जादू मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी हाय, तुझी कंबर एक नंबर, तुला पैकी एक नंबर, तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल ते गे ते गे ते गे.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, असा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला alight motion लागन. अलाइट मोशनची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या इंस्टाग्रामवरती आहे. इंस्टाग्रामवर जाऊन BV editing search करा. आणि असा व्हिडिओ बनवायचा असेल तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये बिटमार्क प्रोजेक्टची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करायचं. काही अडचण आली तर कमेंट करा, मी नक्की सांगितो. बिटमार्क प्रोजेक्ट पण आहे खाली. चला आता आपले alight motion open करा. Alight motion open झाल्यावर खाली प्रोजेक्टच्या याच्यावर क्लिक करायचं. प्रोजेक्ट मी ओपन आता इनपुट करेल आहे, तुम्ही प्रोजेक्ट इनपुट करून घ्या. सेम अशा पद्धतीने आपला प्रोजेक्ट आहे. इथं वर खाली 3 ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये फोटो लावायचे. आता तुम्हाला सांगतो फोटो कसे लावायचे. त्या ग्रुपवर क्लिक करायचं. क्लिक झालं खाली एडिट ग्रुप आहे. एडिट ग्रुपवर क्लिक केल्यावरती इथं फोटो आहे आपले, त्या फोटोवर क्लिक करायचं. नंतर खाली कलर फील्ड म्हणजे त्या नंबरवर क्लिक करायचं. नंतर इथून तुमचं गॅलेरी ओपन होईल. कोणता पण फोटो घ्यायचा आणि वरती प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. एवढं झालं की म्हणजे तुमचा फोटो इथं ॲड होऊन जाईल. सेम अशीच पद्धत पुढच्या तिन्ही ग्रुपला करायची. नाही समजलं तर मी कशी प्रोसेस केली तेवढी पहा आणि एवढे 3 ग्रुपला लावून द्या. आणि याच्या पुढं 3 ग्रुप आहे ना, या 3 ग्रुपला पण सेम अशीच पद्धत करायची. फिल कंपोजिशनमध्ये जायचं नाही, फिल कंपोजिशनमध्ये खाली एडिट ग्रुपवर जायचं आहे आणि इथं फोटो नसेल लावेल तुम्हाला फोटो लावायला प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, खाली मीडियामध्ये जायचं, वरती इथून तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आणि तुमच्यानुसार ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. जसं तिथं फोटो असेल तसं ॲडजस्ट झालं का बॅक यायचं डबल आणि मग सर्व तुमचे फोटो इथं पण आता एवढे फोटो इथं फोटो लावायचे, इथं फोटो नसेल लावलेले. आता इथं आता पहिल्यापासून यायचं. आता पहिले तुम्हाला सांगतो इथं बॅकग्राऊंडला पण फोटो लावायचे. तुम्हाला बॅकग्राऊंडला फोटो लावण्यासाठी मीडियामध्ये जायचं, फोटो ॲड करायचं. ॲड केला का त्या डाव्या साईडला ओढायचं आणि सर्वात खाली फोटो घ्यायचा. इथं मी घेतलेला आहे तसं. आणि फोटोवर क्लिक करायचं, बिल्डिंग आणि ऑपॅसिटीवर क्लिक करायचं. फुल असेल ऑपॅसिटी तिथं तुम्ही कमी करून घ्यायची. कमी झाली की म्हणजे असं तुमचा फोटो ॲड होऊन जाईल. इथं ते ॲड झालं की मग आता एवढे आपल्याला फक्त एवढे सगळे फोटो लावायचे. ते फोटो ॲड एकदम सोपी पद्धती तुम्हाला सांगतो मी. एक फोटो लावून तसे तुम्ही सर्व फोटो लावून पहा. चला आता इथं बिटमार्क प्रोजेक्टवरती आला का आपण, हां इथं बिटमार्क प्रोजेक्टवर यायचं आणि याच्यावर क्लिक करायचं. फोटोवर नाही, आता इथं फोटो नाही, खाली मीडियम प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, वरती मीडियममध्ये जायचं आणि एक फोटो घ्यायचा. इथं मी हे फोटो घेतला आणि याचा फोटो फुल स्क्रीन करण्यासाठी वरती 3 डॉटवर क्लिक करायचं.
खाली फिल कॉम्पोजिशन 5 नंबरचं फिल कॉम्पोजिशन एरिया आहे, त्यावरती क्लिक करायचं आणि सेम अशा पद्धतीने तुमचा सर्व बीटमार्कनुसार फोटो लावून घ्यायचे आहे. आणि याला शेक इफेक्ट लावण्यासाठी आपल्याला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करायचं. त्यासाठी बॅक यायचं. आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केलं की त्या खाली फोटोवर क्लिक करायचं, खाली इफेक्टवर क्लिक करायचं, नंतर थ्री डॉटवर क्लिक करायचं आणि कॉपी इफेक्ट म्हणायचं. नंतर बॅक यायचं, आपला शेक इफेक्ट आपला प्रोजेक्ट ओपन करायचा, नंतर त्या फोटोवर क्लिक करायचं आणि खाली.